स्वर्गीय वसंतराव नाईक यांची 111वी जयंती अर्थात कृषी दिन व ॲग्रोकेअर कृषी मंच या संस्थेचा 17वा वर्धापन दिन 1 जुलै रोजी नाशिक येथील गुरुदक्षिणा हॉल येथे संपन्न झाला. त्या निमित्ताने महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात नाविन्यपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तींसाठी ॲग्रोकेअर संस्थेतर्फे राज्यस्तरीय कृषी प्रेरणा पुरस्कार व नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड विविध मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री माननीय डॉक्टर भारतीताई पवार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून झाले, तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी रिजनरेशन प्रोजेक्ट ऑफ मेघालया शिलोंगचे डॉक्टर सूर्या गुंजाळ हे होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उद्योजक, आनंद ॲग्रो उद्योग समूहाचे चेअरमन माननीय श्री उद्धवजी अहिरे, मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव, ॲग्रोकेअर ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन श्री भूषण निकम, ॲग्रोकेअर कृषी मंच संस्थेचे संचालिका रोहिणी पाटील आदी मान्यवर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचे पूजन करण्यात आले, तसेच मातीपूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आलेल्या मान्यवरांचे आयोजकांच्या माध्यमातून स्वागत सत्कार करण्यात आला. शाल, सन्मान चिन्ह व झाडांची रोपे देऊन मान्यवरांचा सन्मान आयोजक भूषण निकम व रोहिणी पाटील यांनी केला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील ॲग्रोकेअर संस्थेच्या माध्यमातून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना धान्य व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दरवर्षी ॲग्रोकेअर संस्थेकडून श्री फाउंडेशन या संस्थेला आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांच्या शिक्षण व संगोपनासाठी 2,25,000 रुपयाचा धनादेश वितरित करण्यात येतो. मान्यवरांच्या हस्ते यावर्षी देखील हा निधी कार्यक्रम प्रसंगी वितरित करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील निवडक कृषी क्षेत्रातील शेतकरी, कृषी उद्योजक, कृषी विस्तारक, संशोधक, कृषी महाविद्यालय, कृषी विभागातील अधिकारी यांना कृषी प्रेरणा पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. तर सामाजिक, वैद्यकीय, औद्योगिक क्षेत्रातून नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय श्रीभूषण निकम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व ॲग्रो केअर ग्रुप कोणकोणते कार्य शेतकऱ्यांसाठी करतात त्याबद्दलची माहिती दिली. पुरस्कार प्रसंगी माननीय डॉक्टर भारतीताई पवार यांनी आपले मनोगतून शेतकऱ्यांनी कृषी जोडधंद्यातून आपली प्रगती साधावी असे प्रतिपादन केले. तर डॉक्टर सूर्या गुंजाळ यांनी सेंद्रिय शेती किती महत्वाची आहे या विषयावर देखील चर्चा केली. कृषी उद्योजक उद्धव अहिरे यांनी पशुपालन, कुक्कुटपालन या व्यवसायाचा आधार घेऊन शेती करावी, या व्यवसायातून निश्चितच आपल्याला उत्पन्नात भर पडणार आहे असे आवाहन शेतकऱ्यांना केले. कार्यक्रमाची सांगता करताना कार्यक्रमाचे आयोजक रोहिणी पाटील यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त केलेत. यामध्ये कृषी प्रेरणा पुरस्कार 2024 खालील मान्यवरांना देऊन सन्मानित करण्यात आले.
कृषी विस्तार संशोधन विभाग, डॉक्टर DY Patil कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, कोल्हापूर, देविदास धोत्रे अकोला, डॉक्टर प्रेरणा घोरपडे मुंबई, डॉक्टर सुधाकर आवंडकर अकोला, जयश्री उघाडे अकोला, अनिकेत पाटील अकोला, योगेश नेमनार नाशिक, कारभारी कदम जालना, तुळशीराम पवार जळगाव, सचिन इंगोले यवतमाळ, डॉक्टर प्रकाश मोरे राहुरी, डॉक्टर विकास भारंबे दापोली, राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावती. कृषी उद्योजकता विभाग, दिनकर जायले अकोला, सुशील शेठ चव्हाण सोलापूर, रवींद्र गायकवाड वाशिम, क्रिशामी अग्रो प्रोड्यूस कंपनी लि. अमरावती. आदर्श शेतकरी विभाग, दादासाहेब शिंदे छत्रपती संभाजीनगर, ज्ञानेश्वर डगळे, कृष्णा भालेराव नांदेड, संजय बच्छाव धुळे, गणेश वडणे सोलापूर, बशीर पिंजारी जळगाव, पांडुरंग बरळ पुणे, उमेश बगणे अमरावती, प्रवीणदास बेलखेडे अमरावती, विजय पाटील छत्रपती संभाजीनगर, शशिकांत शिंदे अहमदनगर, डॉक्टर रोहित चव्हाण चापोळी, श्रीकृष्ण ठोंबरे अकोला. एक्सलन्स पुरस्कार, मुनिता राय पालघर, डॉक्टर नवनाथ टर्ले इंदौर, सदानंद ढगे नांदेड, संजय राऊत सोलापूर, सुनील पोकरे पुणे, स्वाती बेहेरे नांदेड, डॉक्टर पूनम महफले नाशिक, डॉक्टर हृषिकेश ठाकरे वर्धा. या कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून पुरस्कार मान्यवर व त्यांच्यासोबत अनेक शेतकरी उपस्थित होते. कृषी दिनाचे औचित्य साधून कृषी क्षेत्रात एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी नाशिक येथे पार पडला.
हो सर, काय सांगा?
स्वर्गीय वसंतराव नाईक यांची आज 111वी जयंती अर्थात कृषी दिन. त्या निमित्ताने ॲग्रोकेअर कृषी मंच या संस्थेचा 17वा वर्धापन दिन या ठिकाणी आज साजरा झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी आरोग्य केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार तसेच सूर्या गुंजाळ सर, उद्धवजी आयरे, मोहन वाघ सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्रातील निवडक 30 व्यक्तींना कृषी प्रेरणा पुरस्कार आणि एक्सलन्स अवॉर्ड या ठिकाणी पुरस्कार वितरित करण्यात आला. या पुरस्काराच्या निमित्ताने या पुरस्कार्थींना ट्रॉफी, सर्टिफिकेट, मेडल देऊन यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांना 2,25,000 रुपयाचा धनादेश देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि कृषी दिनानिमित्त कृषी क्षेत्रामध्ये भरपूर काम करण्यासाठी संधी आहे. साधारणतः 143 कोटी लोकसंख्या जी आहे भारतामध्ये, त्या एवढ्या सर्व लोकांना जे काही अन्नधान्य पुरवठा करण्याचं काम आहे ते शेतकऱ्यांवरती आहे. शेतकऱ्यांवरती खूप मोठी जबाबदारी देखील आहे आणि खूप मोठ्या संधीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. कृषी दिनाच्या समस्त सर्व शेतकरी बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कृषी प्रेरणा पुरस्कार आणि कृषी क्षेत्रामध्ये चांगलं उत्कृष्ट काम करणारे शेतकरी, त्यांचा सन्मान, डॉक्टरांचा सन्मान करण्याचा आजचा खरा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते भूषणजी निकम, सौ रोहिणीताई आणि सर्व मान्यवरांचे मी इथे आभार व्यक्त करते. कारण आज आधुनिक शेती असेल किंवा शेतीपूरक व्यवसाय असतील आणि शेतीला खऱ्या अर्थाने एक चांगल्या दृष्टीने जर बघितलं तर एक चांगले उदाहरण आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आज बघितले की शेतीबरोबर जोड व्यवसाय करतील, मग मत्स्य व्यवसाय असेल, मधमाशी पालन असेल, कुक्कुटपालन असेल, शेळी पालन, असे अनेक व्यवसाय ज्यामधून ही शेती अधिक अधिक समृद्ध होऊ शकते. ऑर्गॅनिक फार्मिंग सुद्धा एक चांगला पर्याय म्हणून पुढे येतोय. कृषी पर्यटनासारखा विषय आज चांगल्या पद्धतीने हाताळला जातोय आणि लोकांचा त्याला प्रतिसाद मिळतो आहे. माझी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की जेव्हा आपण म्हणतो की आज झपाट्याने कॅन्सर सारखा दुर्दैवी आजार वाढतोय, पण तिथेच कुठेतरी आपण या ऑर्गॅनिक फार्मिंगला, त्या प्रॉडक्टला सुद्धा सगळ्यांनी एक चांगल्या दृष्टिकोनातून तो पर्याय म्हणून स्वीकारणंही गरजेचं आहे. आज अनेक शेतकरी त्या पर्यायाला पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. माझी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आजच्या या कृषी दिनानिमित्त शुभेच्छा आणि धन्यवादही देते, कारण आमचा हा बळीराजा रात्रंदिवस काम करतो आणि आमच्या सगळ्यांसाठी अन्नदाता या माध्यमातून रात्रंदिवस झटत असतो. आज त्यांचा सन्मान, त्यांच्या कार्याचा उल्लेख, त्यांचं योगदान हे भारतामधली कुणीही व्यक्ती विसरणार नाही. याच कार्याचा उल्लेख आज भूषणजी आणि त्यांच्या टीमने केला. इथे समस्त शेतकरी माझ्याबरोबर आहेत ज्यांना आज पुरस्कार मिळाले, मी त्यांनाही अभिनंदन करते की त्यांचं योगदान हे प्रत्येकाच्या गावासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी आणि पर्यायाने या देशासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी कृषी क्षेत्रामध्ये एक चांगलं उदाहरण प्रस्तुत करते. मला असं वाटतं की या उदाहरणातून अनेक जण प्रेरणा घेतील आणि खऱ्या अर्थाने हा कृषी दिन मोठ्या प्रमाणात साजरा होईल. धन्यवाद. Thank you.
आजच्या या कृषी दिनाच्या निमित्ताने भूषण निकम यांनी आज कार्यक्रम आयोजित केला. महाराष्ट्रामधले अनेक FPO असतील किंवा शास्त्रज्ञ असतील किंवा विविध कृषी अधिकारी असतील, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना आज इथे सन्मानित करण्यात आलेलं आहे. अतिशय चांगला असा उपक्रम आहे. या कृषी दिनाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण नुसतंच शेतीवर अवलंबून राहू नये. जसे आपले पूर्वज शेळीपालन करत होते, नंतर डेअरीचं फार्मिंग करत होते, पोल्ट्री, छोटे छोटे कोंबड्या सांभाळत होते, छोटे पोल्ट्री फार्म्स होते खुराड्यातले का होईना. तर अशा स्वरूपाचे व्यवसाय थोडंसं आता त्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये आपण शेतीपूरक आपल्या शेतीच्या बांधावर केलं पाहिजे, तरच आपल्याला एक शाश्वत उत्पन्नाचं साधन कायमस्वरूपी राहील. कारण शेती हा खूप चढ उताराचा व्यवसाय आहे, निसर्गाच्या लहरीवरती अवलंबून आहे, सरकारच्या धोरणांवरती अवलंबून आहे. म्हणून मला वाटतं आपण शेतीपूरक व्यवसायाकडे जर वळालो तर आपलं गावाकडचं और शेतीवरचं जीवनमान उंचावता येईल अशी मला अपेक्षा आहे.